राज्यातील सर्व शिक्षकांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी बातमी आहे, कारण गेल्या दोन वर्षांपासून प्राथमिक शिक्षकांमधून केंद्रप्रमुख भरतीसाठीची जाहिरात जी होती तिची वाट सर्व शिक्षक बघत होते. आज अखेर या भरतीबाबतची अधिसूचना जारी झालेली आहे आणि मंत्रालयातून आत्ताच त्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक जुलै अठरा दोन हजार पंचवीसची ही अधिसूचना आहे. ग्रामविकास विभाग, बांधकाम भवन मंत्रालय, मुंबई. अधिसूचना महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट बाबत. आठ अ जिल्हा सेवा वर्ग तीन दुय्यम शैक्षणिक प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक म्हणजेच केंद्रप्रमुख. केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षांपेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तीमधून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल आणि पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या आणि त्या पदावर सहा वर्षांपेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पद धारण करणाऱ्या व्यक्तींमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल. परंतु उपयुक्त नियम एक एक येथे नमूद केलेल्या पदावरील पदोन्नतीने नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करून ज्याने जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी दोन हजार तेवीस या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे व जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक हे पद धारण करत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेली प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केली आहे आणि जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास किमान सहा वर्षे इतकी अखंडित नियमित सेवा केली आहे. केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नतीने आणि निवडीद्वारे अनुक्रमे पन्नास पन्नास टक्के या प्रमाणात करण्यात येईल. तर अशा पद्धतीने केंद्रप्रमुख पदाची ही जी काही योग्यता आहे, पात्रता आहे, ती या अधिसूचनेद्वारे स्पष्ट करण्यात आली आहे. म्हणजेच आता केंद्रप्रमुख भरतीसाठी परीक्षेद्वारे जी केंद्रप्रमुख भरती होणार आहे यासाठी पदवीधर प्राथमिक शिक्षक यांना सहा वर्षाचा अनुभव या ठिकाणी गरजेचा आहे. त्याचबरोबर जे प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत मात्र त्यांनी पदवीधरची अर्हता धारण केलेली आहे यांनासुद्धा सहा वर्षाचा शिक्षणाचा शिकवण्याचा अनुभव या ठिकाणी हा ग्राह्य धरण्यात आलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने ही अधिसूचना आजच काढण्यात आलेली आहे आणि त्यामुळे लवकरच केंद्रप्रमुख भरतीबाबत सविस्तर जे काही जाहिरात आहे किंवा सविस्तर जे काही वृत्तांकन आहे ते आपल्याला परीक्षा परिषदेकडून लवकरच प्राप्त होईल.